Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नप्रमाणे नवनवीन फॅब्रिकही बघायला मिळतात. सध्या हेवी साड्याऐवजी लाईट वेट साड्या नेसण्याला महिला जास्त प्राधान्य देतात. आपण साड्यांची खरेदी करताना सध्या कोणत्या साड्या ह्या जास्त फॅशनमध्ये आहेत हे जाणून घेत असतो. सध्या सिल्क, कॉटन साड्यांप्रमाणे सध्या फॅन्सी आणि डिझायनर साड्याही मार्केटमध्ये बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लाईट वेट आणि आकर्षक अशा ब्रासो साडींचे लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या ब्रासो साड्यांमध्ये नवनवीन प्रकार आलेले आहेत. ब्रासो साडी हा एक साडीचा पारंपरिक प्रकार आहे. ब्रासो साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न नेहमीच मार्केटमध्ये येत असतात. ब्रासोंच्या साड्या ह्या फ्लोरल डिझाईन्समध्ये खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी नेसल्यावर तुम्हाला खूपच स्टायलिश आणि आकर्षक लुक देते. या ब्रासो साड्या खूपच सुंदर कलर्समध्ये असतात, त्यामुळे ह्या साड्या नेसल्यावर खूपच एलिगंट लुक देतात. जर तुम्ही या साडीबरोबर कॉन्ट्रास्ट रंगाचे किंवा हेवी डिझायनर ब्लाऊज घातला तर खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला ही ट्रेंडी आणि लाईट वेट साडी खरेदी करायची असेल तर अशा लेटेस्ट ब्रासो साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ब्रासो साड्या या वजनाने हलक्या आणि दिसायला रिच असल्यामुळे महिला अशा साड्या नेसण्याला खूप पसंती देत आहेत. जर तुम्हाला ही लाईट वेट आणि फॅन्सी साडी घ्यायची असेल तर तुम्हीही अशा ब्रासो साड्या नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.